दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाकरता भारतीय जनता पक्षाकडून कोणाला उमेदवारी मिळणार यावर सध्या शहरामध्ये चर्चा रंगलेली आहे. इथून 8 महिलांनी उमेदवारी मागितलेली आहे. यात माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले, वैशाली वाळुजकर, याचबरोबर श्यामलताई शिरसट, स्मिता आधटराव यांच्यासह अन्य महिलांचा समावेश आहे. दरम्यान सध्या तरी साधनाताई भोसले आणि वैशाली वाळुजकर यांच्यामध्ये एकाला उमेदवारी मिळेल अशी चर्चा आहे. मात्र जोपर्यंत सर्वपक्षीय आघाडीची विरोधामध्ये आमदार अभिजित पाटील यांनी जी आघाडी केलेली आहे त्या आघाडीचा उमेदवार कोण असणार हे ठरवलं जाईल, त्यानंतरच भारतीय जनता पक्ष आपले पत्ते ओपन करायला सांगितलं आहे. सध्या सर्वपक्षीय आघाडीकडून प्रणिता भालके यांचं नाव पुढं आलेलं आहे आणि याबाबतचा प्रस्तावसुद्धा महाविकास आघाडीकडं पुढे देण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाची मुंबईत जी बैठक झाली या बैठकीत सुद्धा आमदार अभिजित पाटील यांनी डॉक्टर प्रणिता भगीरथ भालके यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केलेली आहे. भगीरथ भालके यांनी विधानसभेची निवडणूक तुतारी या चिन्हावर लढवण्यास नकार दिला होता आणि त्यांनी काँग्रेसची उमेदवारी घेतली होती पंजा चिन्हावरची. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस यांच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात स्पर्धा निर्माण झाली आणि दोन्हीही पक्षांनी महाविकास आघाडीमध्ये एकत्र असताना सुद्धा इथं पंढरपूरमध्ये उमेदवार दिले आणि यामुळे भगीरथ भालके यांचा पराभव झाला होता. मात्र आता पुन्हा भगीरथ भालके यांच्या पत्नी डॉक्टर प्रणिता भालके यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी मिळावी याकरता म्हणून प्रयत्न सुरू आहेत. आता याला शरद पवार हिरवा कंदील दाखवणार का हेही पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे जोपर्यंत शरद पवार यांच्याकडून पंढरपूरचा उमेदवार ठरवला जात नाही किंवा अभिजित पाटील यांची घोषणा करत नाहीत उमेदवाराची, तोपर्यंत भाजपसुद्धा वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे. प्रणिता भालके या प्रबळ उमेदवार असून परिचारक गटसुद्धा अशा वेळी साधनाताई भोसले यांना पुन्हा उमेदवारी देऊ शकतो, कारण नागेशकाका भोसले यांनी पंढरपूरचं राजकारण गेल्या अनेक वर्षापासून केलेलं आहे, परिचारकांच्यावर त्यांनी काम केले. मध्यंतरी ते परिचारकांपासून दूर गेले होते, मात्र पुन्हा आता ह्या निवडणुकीनिमित्त ते जवळ आलेले आहेत. भाजपच्या मुलाखतीला स्वतः त्यांच्या पत्नी साधनाताई भोसले उपस्थित होत्या आणि त्यांनी उमेदवारीची मागणी केलेली आहे. भोसले यांना उमेदवारी दिली तर अन्य जे निष्ठावंत आहेत भारतीय जनता पक्षामध्ये किंवा परिचारक गटाचे ते नाराज होण्याची शक्यता सुद्धा आहे. त्यामुळे सगळ्यांनी समजूत काढून परिचारक यावर निर्णय घेतील. याचबरोबर नवीन चेहरा द्यायचा जर विचार केला तर वैशालीताई वाळुजकर यांचं नाव पुढे येऊ शकतं, कारण त्या सुनील वाळुजकर जे पंढरपूरचे माजी उपमुख्याधिकारी आहेत, नुकतेच सेवानिवृत्त झालेत, त्यांच्या पत्नी आहेत. वाळुजकर यांचा शहरामध्ये मोठा संपर्क आहे आणि त्यांना नगर परिषद निवडणुकीच्या नगर परिषदेच्या कामाची प्रशासकीय संपूर्ण माहिती आहे. अशा परिस्थितीत परिचारकांनी वैशाली वाळुजकर यांना उमेदवारी दिली तर त्यासुद्धा निवडून येऊ शकतात असा विश्वास त्यांच्या समर्थकांना आहे. यामुळं परिचारक गट आणि भाजप हे आता आवताडे हे सगळे मिळून ठरवतील की भाजपचा उमेदवार कोण असणार आहे आणि पंढरपूरमध्ये भाजप चिन्हावर निवडणूक लढवणार असं पालकमंत्र्यांनी सांगितलंय. मात्र सर्व जातींचा फॅक्टरचा विचार केला, धर्मांचा विचार केला, मतदारांचा विचार केला तर यामध्ये हे कितपत परवडेल या संदर्भात सुद्धा सध्या चर्चा सुरू असून त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या चिन्हावर सुद्धा नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवली जाऊ शकते. यामुळे विरोधी पक्षातून जो उमेदवार जाहीर होईल यानंतरच भाजप किंवा परिचारक गट आपला उमेदवार जाहीर करेल असं दिसतंय.